नांदेड शहर वाहतूक विभाग आता कारवाईच्या मूडमध्ये आले आहे. बुलेटचा कर्कश आवाज काढणाऱ्यांवरती वाहतूक शाखेने कारवाई करत तब्बल पन्नास बुलेटच्या सायलेन्सरवरती रोड रोलर फिरवले आहे. बुलेट सायलेन्सरच्या कर्कश आवाजाला आळा घालण्यासाठी नांदेड ट्रॅफिक विभाग ॲक्शन मोडवरती आले आहे. शहरामध्ये टार्गेट तरुण ट्युशन आणि रहदारीच्या परिसरात बुलेट घेऊन स्टंट करत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र आता नांदेड शहर वाहतूक विभाग आता कारवाईच्या मोडमध्ये आले आहे. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवार यांनी तब्बल पन्नास गाड्यांचे सायलेन्सर काढून त्यावरती रोड रोलर फिरवले आहे. वाहतूक शाखेमध्ये नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक बोलमवार यांनी ही कारवाई केली आहे.
नांदेड शहरात अवैधरित्या बुलेटवर फटाका सायलेन्सर लावून लावणाऱ्यांवर आम्ही कारवाई केलेली आहे. असे एकूण पन्नास सायलेन्सर जप्त केल्या होत्या. ते आज रोजी आम्ही अशोकनगर येथे बुलडोजरच्या खाली आणून ते नष्ट केलेलं आहे. यापूर्वी जर कोणी परत जर तसंच करत असतील, फटाका सायलेन्सर लावत असतील, तर आम्ही त्यांचं लायसन्स रजिस्ट्रेशन रद्द करण्याची कारवाई करणार आहोत.
वाहतूक शाखेने एक पथक तयार करून गोंधळ घालणाऱ्या गाड्यांवरती लक्ष ठेवून त्यांच्यावरती कारवाई केली आहे. जवळपास ही कारवाई पन्नास बुलेटवरती करण्यात आली असून सर्व बुलेटचे सायलेन्सर काढून नष्ट करण्यात आले आहे. यापुढे देखील ही कारवाई सुरू राहणार असल्याची प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांनी दिली आहे. वाहतूक शाखेच्या या कारवाईमुळे टार्गेट तरुणांचे धाबे दणाणले आहेत. Praveen Kumar Deshmukh, M C N news, Nanded.